नमस्कार मित्रांनो, आपण आहेत आता सध्या लातूर जिल्ह्यातल्या RENAPUR तालुक्यातल्या पोहरेगाव या ठिकाणी अशोक हेंडगे यांच्या शेतामध्ये. संबंधित शेतामध्ये Parshva Genetics India Limited LLP Indore यांनी विकसित केलेल्या नवीन INNOVEG 108 या सोयाबीन वाणाला आपण बघतो आहोत. या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे, माणसाच्या उंचीचा जर विचार केला तर साधारणपणे 3.5 फूट त्यांची पॅन्ट असते. माझ्या हिशोबानं माझ्या उंचीपेक्षा जास्त या सगळ्याला शेंगा लागलेल्या आहेत, म्हणजेच 3.5 ते 4 फुटाचं हे वाण आहे. कमीत कमी पान आहेत आणि जास्तीत जास्त सगळ्या शेंगा आहेत. प्रत्येक शेंगामध्ये 3 ते 4 बी आहेत आणि एका झाडाला जर विचार केला तर 250 ते 300 शेंगा आहेत. म्हणजेच या सगळ्या सोयाबीनचा विचार केला तर निश्चितपणे 17 ते 18 क्विंटल एकरी उत्पन्न या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्याच्या कल्याणाचा विचार करून निश्चितपणे Parshvanath Genetics India LLP Indore यांनी विकसित केलेलं हे INNOVEG 108 हे बियाणं किती उत्तम दर्जाचं आहे इथं लक्षात येईल. बियाण्यातले ज्या वेळा बी काढून बघितले आम्ही ते मोठे आहेत, त्याचं तोंड काळसर आहे, म्हणजे त्याच्यात तेलाचं प्रमाण जास्त आहे, जास्त पोषक झालेले आहे, ते वजन जास्त भरणार आहे, म्हणजेच उतारासुद्धा चांगला मिळणार आहे. आमची तुम्हाला विनंती असणार आहे की आपल्या भागामध्ये नंबर 1 येणारं हे बियाणं निश्चितपणे INNOVEG 108 आपण या ठिकाणी वापरावं आणि Parshva Genetic India LLP Indore यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. मी त्यांचे धन्यवाद मानतो.
धन्यवाद.